नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. स्वातंत्र्यवीर सावरकरांइतकेच येसुवहिनी, यमुनाबाई आणि शांताबाई सावरकरांचं योगदान महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन डॉक्टर शुभा साठे यांनी केलं आहे. परभणी येथील स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्य अभ्यास मंडळाच्या वतीनं परभणी शहरातील पार्वती मंगल कार्यालयात डॉक्टर शुभा साठे यांची त्या तिघी अर्थात तीन सावरकर बंधूंच्या अर्धांगिनींच्या त्यागमय जीवनावर प्रकाश टाकणारे व्याख्यान शनिवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी संपन्न झालं. यावेळी ते बोलत होत्या. पुढे बोलताना डॉक्टर साठे म्हणाल्या, सावरकर परिवारातील स्त्रियांच्या व्यथा, धीरोदात्तपणा याला तोड नाही. डॉक्टर नारायणरावांच्या पत्नी हरिदिनीबाई उपाख्य शांताबाई यांच्या त्यागाबद्दल तृतीय सरसंघचालक परमपूज्य बाळासाहेब देवरस यांनी नागपूरच्या कार्यक्रमात स्वर्गीय हरिदिनीबाई यांना जाहीरपणे घातलेला साष्टांग नमस्कार हे वर्णन हृदयस्पर्शी होतं. व्याख्यान ऐकताना अवघं सभागृह सावरकरमय करण्याचे सामर्थ्य शुभाताईंच्या वाणीमध्ये दिसून आलं. अत्यंत शांतपणे, धीर गंभीरपणे त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर घराण्याचे आणि त्या तिघींचं त्याग याचे एक एक पैलू स्पष्ट करून सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी स्वातंत्र्यानंतरही स्वातंत्र्यवीर सावरकर घराण्याच्या अवहेलना या काही संपल्या नाहीत. स्वतंत्र भारतात दोनदा विनाकारण अटक झालेले स्वातंत्र्यवीर हे देशातील एकमेव उदाहरण असावं, हा महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित करताना सावरकर कुटुंबियावर झालेल्या अन्यायाचं परिमार्जन कसं करणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. यावेळी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था पुणेतर्फे प्रकाशित क्रांतिपुष्प या दिनदर्शिकेचे विमोचन डॉक्टर शुभा साठे आणि सचिव कृष्णा वैद्य यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी वीणा मांडखळीकर यांच्या गुरुकुलातील बालकांनी सादर केलेलं स्वतंत्रते भगवते हे स्तवन श्रोत्यांना विशेष भावलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वीर सावरकर विचार मंचचे सचिव डॉक्टर नवीनचंद्र मोरे हे होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी अंदमान सहलीसाठी होणारी वक्तृत्व स्पर्धा याविषयी माहिती दिली. कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद धानोरकर, उपाध्यक्ष सुभाष कुलकर्णी, कोषाध्यक्ष प्रवीण सराफ, रमेश कौसळीकर, प्रभाकर देशमुख, अविनाश गोहाळ, छायाचित्रकार कृष्णा इनामदार, विजय वैद्य, प्रीती वैद्य, मकरंद जोशी, सुमेधा कुलकर्णी, डॉक्टर श्रीपाद देशपांडे, चारुदत्त पानसे, संजीवनीताई खोत, मिलिंद पावगी, अपर्णा मानोलीकर, मोहिनी कुलकर्णी यांची उपस्थिती होती.
परभणी शहरातील प्रभाग क्रमांक पंधरामधील एकता कॉलनी, जागृती कॉलनी आणि समता कॉलनी या ठिकाणी विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा शनिवारी पार पडला. सरकारच्या प्रगतिशील धोरणामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या पुढाकारातून ही विकास कामे होत आहेत. यामध्ये सिमेंट रोड, नाली बांधकाम, रस्ता डांबरीकरण आदी कामांचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, माजी खासदार सुरेश जाधव, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, भारतीय जनता पार्टी प्रदेश सदस्य राजेश देशपांडे, प्रदीप मारमवार, पारवेकर, लिंबेकर, पाठक यांच्यासह अभिषेक वाकोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई आणि जालना येथे मातंग युवकावर झालेल्या अत्याचार आणि खून प्रकरणात संबंधित आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी लाल सेनेच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई येथील संजय वैरागड या मातंग युवकावर गावगुंडांनी जीवघेणा हल्ला केला. तसेच त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केले. तसेच जालना येथील नूतन वसाहतीमध्ये देखील विकास प्रकाश लोंढे या युवकावरही हल्ला करून त्याला ठार करण्यात आलं. या दोन्ही घटना लक्षात घेता संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी कॉम्रेड गणपत भिसे, अशोक उबाळे, माऊली साळवे, रमेश गायकवाड, पप्पू वाघमारे, लक्ष्मण पारडे, संविधान भिसे, तथागत झोडपे, हेमंत साळवे, सोनाजी आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना कॉम्रेड गणपत भिसे म्हणाले,
आज परभणी जिल्हाधिकारी यांना भेटून मातंग समाजाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये दोन मागण्या आहेत. पहिली जी मागणी आहे, सोनई तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर या गावातील मातंग समाजाचा संजय वैरागर या युवकासोबत अत्यंत अमानवी अशा पद्धतीचं कृत्य घडलेलं आहे आणि त्याचे हातपाय मोडलेले आहेत, त्याच्या डोळ्यामध्ये चाकू मारलेला आहे. म्हणजे इतकी क्रूर आणि अमानवी घटना घडलेली आहे, तरी सुद्धा शासनाने त्याकडे गांभीर्यानं या ठिकाणी अजून ते प्रकरण घेतलेलं नाही. त्याचबरोबर काल पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नूतन वसाहत जालना या शहरामध्ये मातंग युवकाचा खून झालेला आहे. या दोन्ही प्रकरणाच्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांना भेटलेलो आहोत, त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की राज्य सरकारनं मातंग समाजाच्या सुरक्षेच्या अनुषंगानं काहीतरी धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजेत आणि या दोन्ही प्रकरणामधील हल्लेखोरांना या ठिकाणी कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही राज्य सरकारकडे आज एका निवेदनाद्वारे केलेली आहे.
परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरात असलेल्या कमलताई जामकर सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी पहिलं अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलन घेण्यात आलं. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर सिद्धोधन कांबळे तर उद्घाटक म्हणून भदंत मिलिंद बोधी, तर मार्गदर्शक म्हणून अमित नरवाडे, मिलिंद आव्हाड, प्राध्यापक डॉक्टर भारत उपाध्ये, प्राध्यापक doctor Sambhaji Baviskar, N D Kamble यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट यशवंतकुमार कसबे, प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव, प्राध्यापक शिवाजी कांबळे यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. यावेळी विविध विषयावर उपस्थित मान्यवरांनी आपले विचार मांडले. येलदरी धरण येथून परभणी शहराला होणारा पाणीपुरवठा पाईपलाईनवर जिंतूर येथे गळती झाल्यामुळं दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत पाणीपुरवठा हा बंद राहणार आहे. पाईपलाईन गळतीच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच पाईपलाईन दुरुस्त करून परभणी शहराला होणारा पाणीपुरवठा पूर्ववत सुरू करण्यात येणार आहे. याबाबत महानगरपालिका प्रशासनाकडून शहरातील नागरिकांना वेळोवेळी माहिती देण्यात येणार आहे. नागरिकांनी पिण्याच्या पाण्याचा वापर जपून करण्याचं आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भ्रष्टाचार निर्मूलनाची प्रतिज्ञा देण्यात आली. तसेच राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदेशाचं उपस्थितांसमोर वाचन करण्यात आलं. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी यांना प्रतिज्ञा दिली. तर निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या संदेशाचं वाचन केलं. राज्यात दिनांक सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा दक्षता जनजागृती सप्ताहाचं ध्येयवाक्य दक्षता आपली सामायिक जबाबदारी हे आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.